70च्या आसपास सेट आहे. खूप छान आहे. होलसेल रिटेल दोन्ही पण.
दोन्ही.
मनमंदिरा सेट पण आहे. महाराज भिंत चालवताना.
त्याआधी बघा मंगळागौर, जन्माष्टमी पण आहे, डिलिव्हरी वगैरे होते असे, म्हणजे भारतातील सर्वात बेस्ट. ओके, जे तुम्हाला व्हिडिओमध्ये आम्ही पुढे दाखवणार आहोत.
द्रौपदी वस्त्रहरण आहे. 12 बलुतेदार.
रामलल्ला
आपल्याकडे बैलगाडी सुद्धा भेटतीये. हळद लागतीये.
डिझायनिंग, ड्रेपरी वगैरे संपूर्ण शकता.
रावण सीतेला इथे 3000 रुपयाला.
शेषनाग झालंय
आणि त्याच्यानंतर पालखी आहे, टँकर प्लस 6 इंचाचा सेट आहे.
राईट ना. तर हे 12 बलुतेदार आहेत, जे नारळवाला आहे.
साईबाबांचा सेट आहे.
इकडे हा विस्कॉन ना ते पण आहे, राईट.
रनिंग पीस आहे आपला.
तुम्ही बघू शकता सुंदर मूर्ती आहे.
खूप सुंदर आहेत. शिवाजी महाराजांचे 2 सेट आले. ही गौरीचे मुखवटे आहेत.
काय आहेत म्हणजे
सगळ्यात लहान आहे. हे सगळे आर्टिकल्स मधले
तिची मूर्ती ही गणेश उत्सवात रेडीमेड डेकोरेशन सेट्स बघताय.
रूम मध्ये
एक नाही, जवळपास 70-80 सेट्स असणार आहेत. आणि ही जी सुरुवात झाली डेकोरेशन सेटची ती झाली गोरा कुंभार मटका भंडार येथून.
गोरख.
आणि आपल्यासोबत मॅम आहेत. मॅम, ह्यावेळेस आपल्याकडे किती गणपती बाप्पांचे डेकोरेशन असणार आहेत?
ह्यावेळेस आपल्याकडे जवळजवळ 70च्या आसपास सेट आहेत.
ओके, आणि बरेचसे सेट्स मला वाटतं नवीन आहेत. तर आता ह्यावेळेस तुम्हाला जी थीम तुम्ही मनात विचार करताय ती थीम इथं ऑलरेडी बनवलेली आहे आणि ती तुमच्यासाठी रेडी आहे. बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला फक्त पालखी सेट बनवतात, जे यांनी सुरुवात केली होती. तर आता ह्यावेळेस पालखी सेट जो आपला आयकॉनिक आहे त्यात किती असणार आहेत प्रकारचे?
पालखी सेटमध्ये ऑलरेडी आपल्याकडे 7 piece, 8 piece, 10 piece, 12 piece, परत त्यात प्लस मनमंदिरा सेट पण आहे.
okay, right, ओके, मनमंदिरही असणार आहे, राईट, भजनी मंडळासाठी स्पेशल.
तो भजनी मंडळीचा आहे. म्हणजे कीर्तनकार स्पेशल.
ओके, म्हणजे जो काही प्रोफेशन असेल, म्हणजे आता समजा इथे क्रिकेटचाही दिसतोय, जसं मागच्या वेळेस फुटबॉलही होतं, म्हणजे जे प्रोफेशन असेल त्यांना त्या थीमचं करायचं ते थीम भेटणार.
हां हां हां. आणि ह्यावेळेस मेन पॉईंट म्हणजे मंगळागौर आलाय
आणि यावेळेस हां, ओके, आणि ते मुव्हिंगमध्ये, क्या बात आहे.
मुव्हिंगमध्ये.
मंगळागौर मला वाटतं मॅम बऱ्याचशा जणांनी मागच्या वेळेस व्हिडिओवर कमेंट केला होता की मंगळागौर नाही आहे, तर यावेळेस अवेलेबल आहे.
हो, ते ह्यावेळेस आणले.
ओके, आणि मित्रांनो आणखी एक व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज आपला जो इतिहास आहे त्यातलेही बरेचसे सेट्स बघायला भेटणार आहेत. पण तुम्ही त्याआधी बघा मंगळागौर खूप सुंदर मूर्ती आहेत. आणि मेन म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे फिनिशिंग यांची खूप अप्रतिम असते. डिटेलिंग म्हणजे साड्या वगैरे पण सगळ्या वेगळ्या वेगळ्या आणि तेवढं फिनिशिंग दिलेलं आहे.
हो, मंगळागौर सेट, लग्नातले सेट आहेत.
ओके ओके, लग्नातलाही सेट आहे, बरोबर.
हो,
तर लग्नातले तुम्ही बघू शकता मित्रांनो विविध प्रकारचे सेट, म्हणजे दुल्हन आहे, म्हणजे श्रीकृष्ण हवा असेल तेही आहेत. आता जसं ओके, गोपिकांचा सेट मित्रांनो बघू शकता.
गोपिकांचा सेट आहे इथे परत.
जसं आता कृष्ण जन्माष्टमी पण आहे, तर तुम्ही इथे येऊन ना बरेचसे थीमचे वेगवेगळे सेट्स आहेत आणि सर्वांची जी फिनिशिंग तुम्ही बघणार म्हणजे हे सगळं प्रॉपर तुम्ही वर्षभर जसं डिझाईन करता, तुम्ही बोलला होता मागच्या वर्षी की आम्ही बसून डिसाईड करतो ड्रेपरी वगैरे, तसं हे संपूर्ण भेटतं.
हो, संपूर्ण भेटते.
आणि ह्या वर्षी म्हणजे असं जसं सेट्स पण नवीन आहेत, पण डिलेवरी वगैरे होते असे ते.
हो, डिलेवरी पण होती. आउट of पण जात आहेत.
Okay ओके, आउट ऑफ इंडिया पण जातात, मग ते पॅकिंग वगैरे.
पॅकिंग वगैरे तर आम्ही फुल देतो.
ओके, पण ॲट the end डिलिव्हरीमध्ये जे काय ते राईट.
हां, पण शक्यतो सगळे ऑलमोस्ट गेलेत.
ओके, गेलेले आहेत.
गेलेत.
पण आता जसं होलसेल पण आपलं असतं का रिटेलच असतं फक्त?
होलसेल रिटेल दोन्ही पण चालू आहे.
दोन्ही आहे. आणि ह्याची सुरुवात म्हणजे आपलं 12 महिने चालू असतं का कसं काय?
हो हो, 12 महिने ओपन आहे.
12 महिने. ओके, कधी या मित्रांनो इकडे पूर्ण म्हणजे भारतातील सर्वात बेस्ट हा सेटअप आहे.
<chuckles>
त्याच्यात बऱ्याचशा मूर्त्या बघायला भेटणार. ज्ञानेश्वर महाराजांचाही सेट आहे, पण यावेळेस आणखी कुठला नवीन असणार आहे?
हा नवनाथांचा सेट आहे.
ओके
हा पूर्ण स्टोन फायबर मध्ये.
ओके, फायबरमध्ये आहे.
हो.
मित्रांनो बघू शकता हा जो सेट आहे हा संपूर्ण फायबरमध्ये आहे नवनाथ महाराजांचा.
हे 9 पीस प्लस दत्त महाराजांची मूर्ती.
ओके, ती येणार आहे यामध्ये.
हो.
मित्रांनो बघू शकता खूप सुंदर आहे आणि ह्यामध्ये पण साईजेस असेल ना?
हो, लहान आणि मोठी.
ओके, ही एक लहान साईज आहे.
हे बसलेले आहेत, हे उभे नवनाथ आहेत.
ओके, राईट, म्हणजे जसं बजेट असेल तसं ते घेऊ शकतात.
हो.
राईट, इकडे बघू शकता ही नवनाथ श्री दत्त महाराजांची मूर्ती प्लस नवनाथ महाराज संपूर्ण सेट्स इथे अवेलेबल आहेत आणि खूप अप्रतिम आहेत. म्हणजे साईजेस हवे असेल तेही आहेत. म्हणजे ह्याच्यामुळे काय झालं ना, जसं मी दरवेळी मागच्या वेळी बोललो होतो की लोकांना जी डेकोरेशनची आवड आहे आणि आता सोशल मीडियाचा जग आहे ज्यांना की लोक येणं बंद झालं होतं सोशल मीडियावर बघायचे, आता लोक घरी येऊन बघून जातील.
हम्म, हम्म. हो, पहिलं असं होतं की आपल्याला बाहेर जाऊन डेकोरेशन बघायला भेटत होते, आता प्रत्येक घरात करतायत.
राईट, नाही ते तर आहेच.
<chuckles>
आणि त्यामुळे खूप काय होतं ना की एक लोकांमध्ये तो जो आपली परंपरा विसरत चालली होती ती परत जागी झाली आहे आणि लोक डेकोरेशनकडे वळले आहेत परत.
हम्म, हम्म. हो, झाली नक्कीच.
आणि त्यामुळे मूर्त्याही सुबक घेतात लोक, डेकोरेशन करतात. जसं आपण गणपती बाप्पा आणायला जातो तर स्वतः तयार होऊन जातो, तर बाय डिफॉल्ट गणपती बाप्पा पण तयार राहिले पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
आणखी काय नवीन आहे असं?
आणि आता हे ज्ञानेश्वर महाराज भिंत चालवताना हा 20 पीसचा सेट आहे.
राईट, अच्छा तीही सेट आणले. ओके
आणि ज्ञानेश्वर महाराजांनी रेडाच्या तोंडून वेद वदवलेले होते ना, तर तो पण set आहे, तो पण 20 पीसचा सेट आहे.
okay, right right, क्या बात आहे, 20 पीसचा आहे. आणि हा इथे आपण छोटा एक डिस्प्ले लावण्यात आला आहे, पण तुम्हाला पूर्ण सेट इथे भेटेल. तर बघू शकता ह्या मूर्त्या खूप सुंदर आहे. म्हणजे जे डिटेलिंग आपण बोलतोय मगापासून ते संपूर्ण गोष्टीचं लक्ष दिलं, त्यामुळे ते सेट पण दिसताना अप्रतिम दिसतो. राईट, ओके ओके, अच्छा ते सेम आणलं एकदम.
हो, त्यात इथे पण द्रौपदी वस्त्रहरण आहे. हा, इथे.
राईट राईट राईट, इकडे पण बघू शकता मित्रांनो हे जे सेट्स आहेत एकदम परफेक्ट.
हे द्रौपदी स्वयंवर आहे.
ओके, स्वयंवर आहे ते. आणि इकडे वस्त्रहरण आहे. तर मित्रांनो बघू शकता एकदम सेम सेट आहेत.
वस्त्रहरण आहे. अर्जुन धनुर्विद्या आहे.
ओके, ही वाली. राईट, तर मित्रांनो तोही सेट येत आहे. जसं तुम्ही बघू शकता हा वाला सेट झाड, आणि इकडे मेन म्हणजे श्री स्वामी समर्थ. आता ही जी मूर्ती बघा तुम्ही, हा सेट बघा खूप सुंदर बनून झालाय. हा एक सेट आहे हा.
हा भीष्म पितामहांचा सेट आहे.
राईट राईट राईट, तर हाही सेट तुम्ही जर बघितलात संपूर्ण म्हणजे आता एकूण एक मूर्त्या ज्या केलेल्या आहेत त्यांच्या.
आणि कोणाला गाव वगैरे वसवायचं असेल, गाव दाखवायचं असेल तर त्यासाठी घरं अवेलेबल आहेत.
हां हां, ओके, तो हा मला वाटतं इकडे बनवून ठेवला आहे. राईट, मित्रांनो बघू शकता म्हणजे इकडे आहे ना कस्टमाइज मूर्त्या भेटतात तुम्हाला, म्हणजे 12 बलुतेदार आपले जे तुम्हाला व्हिडिओमध्ये आम्ही पुढे दाखवणार आहोत, त्यांचे प्राइसिंगही सांगणार आहोत.
हा, इथे बनवून ठेवला. 12 बलुतेदार.
पण त्याआधी जर तुम्हाला एक घरात म्हणजे गणपती बाप्पाच्या इथे एक गाव दाखवायचं आहे, जसं तुमचं फॉर एक्झाम्पल तुमच्या गावाचं नाव आहे आदर्शवाडी, तर आदर्शवाडी दाखवायचं आहे तर तुम्हाला हे असं तुम्ही नेऊन बनवू शकता. ज्याच्यात दहीवाले आहे, प्लस खेळणारी मुलं आहेत, घरं आहेत, मोर आहे, झाडं आहेत, शेतकरी आहे, तुळशी वृंदावन आहे, म्हणजे एकूण एक गोष्टी तुम्हाला इथे भेटणार आहेत.
शेतकरी.
तसंच जी आम्ही तुम्हाला बोललेलो भिंत चालवणारा सेट, हा बघा संपूर्ण डिटेलिंग बघा त्या सेटचं, मूर्त्यांचं आणि तेच नाही तर आपले रामलल्ला, म्हणजे एक्झॅक्टली जी मूर्ती आहे ती इथे आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा आहे. हा बैलगाडी सेट आहे.
ओके, राईट, ओके
हा शेतकरी, हे कपल्स दाखवलेत त्याच्यात. आपल्याकडे बैलगाडी सुद्धा भेटतीये,
ओके. आणि मेन म्हणजे पालखी पण आहेत आपल्याकडे, पालखी आणि बैलगाडीमध्ये पण साईजेस आहेत.
पालखी पण आहे. हो,
ओके, आणि दुसरं काय असणार म्हणजे?
ह्या पूर्ण लग्नाचा सेट आहे.
ओके, राईट, ओके,
हळदी समारंभ, नवरा नवरीची हळद लागतीये, नवरा नवरीची जेवणाची पंगत चालू आहे, त्यांना ते वाढतायत वगैरे.
right,
मग लग्नविधी पूर्ण set आहे इथेच.
okay, राईट. म्हणजे संपूर्ण असं बनवलं म्हणजे हे तर हे लग्नासाठी तर वापरत, म्हणजे आपण डेकोरेशन म्हणूनही करू शकतो, प्लस जे लग्नात रुखवत लावतात त्यासाठीही करू शकतात, राईट?
हो, हार घालताना आहे. हां हां हो, तर मान देताना वरमाई वगैरे,
ओके, राईट. म्हणजे
कन्यादान आहे, नवरा नवरीचा गृहप्रवेश आहे, म्हणजे ओव्हरऑल सगळ्या थीम्स आहेत.
संपूर्ण थीम्स करून ठेवण्यात आलेले आहेत. आणि तेच नाही, इकडे आपण बघू शकता कृष्ण रासलीलाही आहे
हो, कृष्ण रासलीला ही पूर्ण ड्रेपरी.
आणि ही ड्रेपरीवाली आहे, राईट? ओके. आणि मेन म्हणजे मित्रांनो बघू शकता प्रत्येक मूर्तींचे आहे ना डिझायनिंग, ड्रेपरी वगैरे संपूर्ण सुरेख केला. प्लस मुशक हे आहे ना भजनी, अच्छा, ढोल पथक मशीनच्या टाईपमध्ये.
हां,
नेक्स्ट काय असणार आणखी अजून?
रामायण सेट आहे आणि कृष्णलीला सेट पण पूर्ण आहे.
ओके
त्याच्या आधी हे दोन सेट पहा,
ओके
हे पण खूप छान आहे, ओरिजिनल पीस वाटतो.
ओके, राईट. म्हणजे ओके, हे फायबर आहे, बाकी सगळं ओरिजिनल मातीचं आहे.
हे फायबर आहे, सगळं मातीचं आहे.
तर मित्रांनो हे सेट्स बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आहेत. आणि हे शोपीस म्हणून पण वापरू शकतो, राईट? आपण हे शोपीस म्हणून वापरू शकता.
हो.
परत इकडे कृष्ण रासले जसे आम्ही दाखवले त्यात साईजेस वगैरे हवे असतील ते आहेत, पण रामायण सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते संपूर्ण असणार आहे.
हो, संपूर्ण रामायण आहे.
ओके
राम आणि लक्ष्मण, सीता हे सगळे वनवासाला जातात. मग त्यांना केवट नावाचा मनुष्य भेटतो.
okay, राईट,
त्यानंतर भिक्षुकाच्या रूपात रावण सीतेला घेऊन जातात, ते पळून घेऊन जातात.
ओके, नाही, राईट,
त्याच्यानंतर मग ते सीतेला शोधत असताना त्यांना शबरी भेटतात.
ओके, राईट. म्हणजे संपूर्ण कथा याच्यामध्ये आहे.
हां, हो, संपूर्ण कथा आहे.
राईट
मग इथे सीतेला आणण्यासाठी हनुमान अशोक वनात गेलेले असतात, तो आहे इथे सीन.
राईट, बरोबर.
आणि राम सेतू आहे, राम सेतूचा सेट आहे हा.
ओके, राईट,
त्यानंतर संजीवनी बुटी
ओके,
आणि हा कुंभकर्ण आहे आणि हा रावण आहे.
कुंभकर्ण, ओके ओके.
म्हणजे असे तुम्हाला 10 सेट भेटतील, 10 पीस भेटणार आहेत.
6 पीस 10 पीस भेटतील आणि जे भेटणार फक्त 7500 मध्ये, आणि एवढे डिटेलिंगवाले मेन म्हणजे.
हो हो
आणि यातून म्हणजे एक प्रॉपर सेट तयार होऊ शकतो, राईट? म्हणजे आपला याचा, राईट,
हो, पूर्ण सेटच आहे हा पूर्ण. ह्याच्यावरनं ना आत्ता म्हणजे स्टोरी समजेल.
ओके, समजेल, राईट. म्हणजे ते इझी होतं आणि लक्षात राहतं. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल हे जसं संजीवनी पर्वत घेऊन आले होते ती वाली कथा झाली, कुंभकर्ण कसं होते, रावण कसं होतं, किंवा मग ॲक्च्युली आपलं रामायण काय होतं ते समजेल एकदम शॉर्टमध्ये आणि लक्षातही राहील.
हां. हो, शॉर्टमध्ये.
म्हणजे अजून कुठला आहे दुसरा?
आणि श्रीकृष्णाच्या तर लीला इतक्या आहेत, हे शॉर्टकटमध्ये थोडे थोडे पीसेस जन्मापासनं.
राईट, त्यातून काही आहे म्हणजे त्यांच्या जन्मापासून बऱ्याचशा म्हणजे शेषनाग म्हणा किंवा मग
वासुदेव वगैरे त्यांना घेऊन जातात.
बाल श्रीकृष्ण, ते कृष्णांच्या लास म्हणजे दहीची जी कथा होती ती, म्हणजे तुम्ही ह्या असे दाखवून ते, राईट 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 राईट, ह्या संपूर्ण दाखवून म्हणजे तुम्ही एक्सप्लेन करू शकता शेषनाग झालंय.
त्या खूपच आहेत लीला. त्यांना उखळाला बांधलेलं.
त्यातून आपल्याला समजेल की एक्झॅक्टली ही स्टोरी काय होती. आणि जसं आपला आयकॉनिक पालखी सेट, तर किती व्हरायटी असणार म्हणजे त्यामध्ये काय काय असणार आहे?
हो, पालखी सेटमध्ये 7 पीसचा हा वारकरी सेट आहे, प्लस त्याला ड्रेपरी आहे.
ओके ओके ओके. विदाउट ड्रेपरी हवा असेल तो 1500 रुपयाला आहे आणि 1750ला विथ ड्रेपरी.
हो, 1500ला
म्हणजे हे जे कपडे वगैरे तुम्ही बघू शकता हे संपूर्ण आहेत आणि संपूर्ण डिटेलिंगमध्ये आहेत.
विथ ड्रेपरी. हो, 8 पीसचा आहे, त्यातही 10 पीसचा आहे, परत त्याच्या पुढे 12 पीसचा आहे.
त्यात 8 पीसचाही आहे. ओके, 10 पीस पण आहे. 10 पीस 2500 रुपये, पण विथ ड्रेपरी वगैरे संपूर्ण.
हो, ड्रेपरी.
आणि या मूर्त्यांची जर तुम्ही जर फिनिशिंग बघितली, खूप सुंदर अशी फिनिशिंग आहे याची. आणि ह्याच्यामध्ये किती 12 पीस.
12 पीसचा हा सेट आहे 3000 रुपयाला. आणि त्याच्यानंतर मनमंदिरा, हा मनमंदिरा सेट आहे, 14 पीसचा सेट आहे.
ओके
हे कीर्तन करतानाचा सेट आहे.
okay, right right right. म्हणजे भजनी मंडळ आहे किंवा काय आहे त्यांना हा सेट परफेक्ट आहे. आणि मेन म्हणजे जर संपूर्ण पालखी, जसं तुम्हाला 40 पीसचा सेट आहे, पण त्यात जर तुम्हाला म्हणजे पुणे ते पंढरी प्रवास दाखवायचा असेल तर हे सगळं घेऊन तुम्ही ते वेगवेगळे सेट बनवू शकता.
हो, तो ते पीसेस घेऊन हा अख्खा 40 पीसचा सेट केलेला आहे.
ओके,
त्याच्यात तुम्हाला पालखी आहे, त्या पालखीमध्ये सुद्धा छोटी पालखी आहे.
राईट.
हा रथ आहे, आतमध्ये पालखी आहे.
ओके, त्या पालखी, राईट, बरोबर. आणि हे 40 वारकरी असणार आहेत.
40 वारकरी आहेत आणि पाण्याचा टँकर प्लस 4 झाडंही भेटणार आहेत त्यात.
ओके, राईट. हे असे वाले, असे ही जी झाडं आहेत.
हो, ही जी झाडं आहेत ही 4 झाडं त्याच्यात भेटणार आहेत.
ओके ओके, राईट. तर झाडंही आहेत.
असं करून 17,000चा हा सेट आहे पूर्ण.
ओके, टोटल म्हणजे 40 वारकरीचे सेट विथ ड्रेपरी, बैलजोडी, पालखी जी की सागवान लाकडातली आहे, त्याच्यामध्ये आतमध्ये दुसरी एक पालखी आहे.
टोटल. सेपरेट एक पालखी पण आहे.
अच्छा, सेपरेट एक पालखी पण आहे. आणि हे जे हे आहेत, प्लस हा टँकर येणार आहे, वृक्ष येणार ती वेगळी. आणि मेन म्हणजे एक डिटेलिंग हे एकदम सेट आहे ते. आणि त्या सुद्धा म्हणजे तुम्हाला जर मोठे सेट्स हवे असतील तर इकडे हे 10 इंचाचे आहेत ना?
10 इंचाचा सेट आहे हा पूर्ण.
ओके, जो की 2800 रुपयाला आहे. आणि विठू माऊलीची मूर्तीची रेट सेपरेट असेल ना सगळं आहे.
हो, सेपरेट आहे ते.
राईट. मित्रांनो बघू शकता खूप सुंदर आहे. तर या छोटा पालखी सेट जर तुम्हाला बनवायचा असेल तसाही तुम्ही कस्टमाइज, म्हणजे आता जसं समजा वारकरी अजून म्हणजे समजा हा 40चा आहे पण मला 70-80 वारकरी हवे असेल तर त्यानंतर एक्स्ट्रा घेऊ शकतो का मी?
घेऊ शकताय, म्हणजे डायरेक्ट सेट वाईज येते की तुम्ही ह्याच्यात जर 40 प्लस तुम्हाला 50 करायचे असेल तर तुम्ही 10चा घेऊ शकता, 70 करायचे असेल तर 20 10चे 2 घेऊ शकता.
मग काय कॉस्ट आहे ना? ओके, सेट वाईज आहेत. हां, ओके, 10चे.
असं
ओके, आणि एक दोन मूर्ती असे इंडिव्हिज्युअल भेटत नाही ना?
नाही भेटत आहे.
ओके, आणि जसं फक्त आपलं 12 बलुतेदार जे आहेत तर तो सेट कितीला आहे किंवा ते इंडिव्हिज्युअल मूर्त्या भेटतील म्हणजे?
हां हां, त्या सेपरेट सेपरेट भेटतात.
ओके, म्हणजे ते 250 रुपयाला एक आहे.
सिंगल पीस तुम्ही. हो,
तर मित्रांनो हे बघू शकता, हे 12 बलुतेदार आहेत जे की 250 रुपयाला एक सेट आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता इकडे आपण मोची चांभार ते आहेत, इकडे आपण बघू शकता लोहार आहेत, कुंभार आहेत इकडे.
कुंभार येते,
प्लस इथे बघू शकता आपण जात्यावर म्हणजे एक आपण जेवण करणारी बाई म्हणू शकता, नारळवाला आहे, तुळशी वृंदावन आहे, नागपंचमी ते आहे, नाव म्हणजे कटिंग आहे, ब्राह्मणी आहे.
ब्राह्मण ह्याच्यात.
म्हणजे 12 बलुतेदार एकदम डिटेलिंग म्हणजे परफेक्ट गोष्ट केली. म्हणजे जसं कटिंगवाला मूर्त बघू शकता, इकडे बघू शकता तुम्ही एकूण एक म्हणजे आपला वरवंटा ते आहे.
हो, हा साईबाबांचा सेट आहे.
ओके,
हा 16 पीसचा सेट आहे. हा 4500ला आहे.
ओके, म्हणजे याच्यात साईबाबांची मूर्ती येणार जी की फायबरची आहे.
हो.
म्हणजे संपूर्ण कथा अशा आहेत. इकडे हा विस्कॉन ना?
हा इस्कॉनचा सेट आहे तो.
ओके, तर इस्कॉन थीम, क्या बात आहे.
6 पीसचा सेट आहे इस्कॉनचा.
आणि तो आहे 1750 रुपयाला 7 पीसचा सेट आणि खूप सुंदर आहे. बस छोटी झाडं म्हणजे घरं हवी असेल तेही इकडे आहेत. प्लस छोट्या घरांमध्ये पण विविध प्रकारची घरं मिळणार आहेत. वारकरी सेट. आणखी हा एक बघू शकता तुम्ही कापडी गोंधळी.
कापडी गोंधळी सेट आहे. ह्यावेळेस हा नवीन आहे.
ओके,
मागच्या वर्षी होता पण वेगळा होता, पण ह्या वर्षी हा नवीन आहे, त्यामुळे खूप रनिंग पीस आहे.
राईट, वेगळा होता. म्हणजे तो मागच्या वर्षी विदाऊट ड्रेपरीवाला होता ना, विदाऊट ड्रेपरीवाला होता.
हा हा रनिंग पीस आहे आपला.
तर हा एक ओके, तर मित्रांनो बघू शकता गोंधळी सेट खूप सुंदर आहे. म्हणजे
खूप छान आहे, क्लॅरिटी वगैरे बघ.
राईट, डिटेलिंग बघू शकता खूप सुंदर आहे आणि तेवढंच फिनिशिंग आहे. म्हणजे संपूर्ण जे पकवाद म्हणा किंवा ताल म्हणा संपूर्ण याच्यामध्ये आहे.
मशाल वगैरे दाखवली, छान दाखवलं त्यांनी.
मशाल वगैरे आहे. राईट, डिटेलिंग म्हणजे लग्ना सेटला पण हा कंबाईन होऊ शकतो तिथे.
हो.
राईट, कारण लग्नानंतर गोंधळ असो ते एकदम बेस्ट आहे. प्लस इथे आपण बघू शकता भजनी मंडळ आणखी एक आहे, म्हणजे विविध प्रकार तिकडे उभेवाले आहेत, तिथे बसणारे आहेत आणि तेही तुम्हाला इथे भेटणार आहेत.
भजनी मंडळ येते.
तसंच छोटे छोटे आर्टिकल जसं तुम्ही बघू शकता विदाऊट ड्रेपरीवाले भजनी मंडळ मातीचे तेही आहे, ते की फक्त 1750 5 पीस आहेत. प्लस 350 पर पीसमध्ये तुम्हाला इथे महिलांचे जे ड्रेपरी आहे किंवा मग मंगळागौर वेगळं काय कस्टमाइज करायचं असेल ते पण आहे. राईट,
हे सिंगल पीस पण घेऊ शकता तुम्ही, लेडीज वगैरे लागतात ना त्याच्यामुळे.
ओके, सिंगल पीस पण घेऊ शकतो. राईट, तर तुळशी वृंदावन वगैरे आहे. प्लस इथे आपण बघू शकता लहान मुलांना म्युझिकल शिकवायचं असेल तर इथं वाद्यांचा सेट आहे जो की मातीमध्ये असणार ना.
वाद्य सेट आहे. सगळं मातीमध्ये.
ओके, हा गावकरी सेट आहे पण हा मला वाटतं 10 इंचामध्ये असेल.
10 इंचाचाच आहे तो.
राईट, तर मित्रांनो बघू शकता हेही खूप सुंदर आहे.
शेतकरी वगैरे दाखवलाय.
राईट, शेतातली कामं, महिला, प्लस एकूण एक गोष्ट खूप डिटेलिंगमध्ये आहे आणि तेवढंच सुंदर त्याचं फिनिशिंग करण्यात आलं आहे. तसंच जसं आपण 12 बलुतेदार इकडे बसलेले पाहिले होते तसं इकडे बघू शकता तुम्ही हे उभेवाले आहेत सगळे.
आणि इथे नवीन आले हे
ओके
कपल्स आहेत आणि त्यांची 2 मुलं ते खांद्यावर घेऊन चाललेत.
ओके, क्या बात आहे. म्हणजे
हे तुम्ही गावामध्ये दाखवू शकताय.
राईट, जसं आपण तिथे गाव पाहिलं होतं मित्रांनो व्हिडिओच्या सुरुवातीला, तसंच इकडे संपूर्ण गाव पण डिझाईन करू शकतो. जसं आपण बघू शकतो इथे 12 बलुतेदार उभेवाले आहेत. तसंच हे म्हणजे आपले शेतकरी तेही आहेत. ही जी कविता कमेंट करून सांगा, जे कमेंट करेल ज्याच्या कमेंटला जास्त लाईक असेल त्याला माझ्याकडे 1000 रुपये फिक्स <laughs> डायरेक्ट गिफ्ट.
<laughs>
कारण की ही कविता लोक विसरत चाललेत.
जास्तीत जास्त कमेंट्स करा.
जास्तीत जास्त कमेंट करा. म्हणजे तुम्हाला ही जी कविता वगैरे मला कमेंट करून सांगा आणि ज्या कमेंटला जास्त लाईक असतील त्या कमेंटला फॉर शुअर 1000 रुपये पेटीएम मी करणार स्वतः, ही गॅरंटी देतो. प्लस इकडे बघू शकता खूप सुंदर मूर्ती आहेत.
हे पूर्ण गाव थीमच आहे.
अच्छा, हे संपूर्ण गाव थीम आहे.
हा, इथे कपडे धुताय, 2 लेडीज कपडे धुतायत, एक वाळत घालतीये.
ओके, म्हणजे हा ओके
पूर्ण हा अख्खा सेटच दाखवलाय.
राईट. तसंच हे बघू शकता त्यालाच कंबाईन हे कपडे वाळले म्हणजे धुवून झालेले ते घेऊन जाताना दाखवलेत.
हा.
प्लस इथे जेवणाचे पदार्थ हे झाले. आता पावन, हा PAWANKHIND म्हणजे श्री बाजीप्रभू देशपांडे.
हा, बाजी प्रभू देशपांडे हे.
ओके, त्यांचीही मूर्ती आहे आपल्याकडे.
हो,
तो सेट असणार आहे, म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला तो सेटही बघायला भेटणार मित्रांनो. पण त्याआधी हे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे.
हा मावळ्यांचा अख्खा सेट तयार होतोय अजून.
ओके, तर छत्रपती शिवाजी महाराज पण आहेत, तुम्ही बघू शकता खूप सुंदर मूर्ती आहे आणि घोड्यावर बसलेली आहे.
ही फायबरमध्ये
अच्छा, फायबरमध्ये वर्षभर घरात डेकोरेशन म्हणून आपलं म्हणजे जे शोपीस.
ठेवू शकतो. शिवाजी महाराजांचे दोन सेट आलेले आहेत, एक राज दरबार आणि एक PAWANKHIND.
ओके ओके ओके, तर मित्रांनो बघू शकता हा राज्य दरबार आहे आणि इकडे बघू शकता खूप सुंदर आहे. तर हा सेट म्हणजे खूप डिटेलमध्ये भेटणार आहे तुम्हाला, तुम्ही मेसेज करू शकता त्यात तुम्हाला ओके ओके, मूर्ती पूर्ण फायबरचीच असणार आहेत, राईट.
ह्याच्यात पण आहे फायबरचीच मूर्ती. शिवाजी महाराज हे फायबरचेच आहेत. हो, पूर्ण फायबरचे,
म्हणजे जे आपण म्हणतो की महाराजांची मूर्तीला काही व्हायला नाही पाहिजे, तर फायबरची असल्यामुळे काही टेन्शनच नाही आहे.
टेन्शन नाही.
तर मित्रांनो खूप सुंदर आहे आणि इन डिटेल हा सेट बनवण्यात आलेला आहे, जसं आपण बघू शकता. तसंच आपला मेन सर्वात महत्त्वाचा म्हणजे PAWANKHIND, तो सेट आपण बघणार आहोत. पण बघू शकता राज दरबार खूप सुंदर आहे.
PAWANKHIND सेट.
म्हणजे एक असं आहे की मागे आपण रायगडाची भिंत बनवून असा रायगड जे आपला किल्ला आहे त्याचा दरबार बनवू शकतो, राईट.
हो.
थोडंसं डिटेलिंग करून. प्लस आपला मेन सर्वात महत्त्वाचं म्हणजे PAWANKHIND.
हा PAWANKHIND सेट आहे.
मित्रांनो बघू शकता खूप सुंदर आहे बाजीप्रभू देश,
बाजी प्रभूंनी शिवाजी महाराजांची इथनं सुटका केलेली.
राईट. अच्छा, म्हणजे तेवढं डिटेलमध्ये पालखीमध्ये, राईट.
हा,
मित्रांनो बघू शकता सुरुवात इकडे आहे, बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज पालखीमध्ये बसलेले, तेही आपल्याकडे अवेलेबल आहेत. प्लस मावळे आहेत इकडे, म्हणजे बाजीप्रभू देशपांडे,
बाजी प्रभूंनी सांगितलंय की तुम्ही महाराज तुम्ही इथनं जा, handling मी करतो बाकीचं.
right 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 right. तर मित्रांनो बघू शकता खूप सुंदर डेकोरेशन सेट्स आहे आणि मेन म्हणजे की हा असा सेट आहे ज्यात तुम्ही वेगवेगळे थीम करू शकता. म्हणजे यावेळेस आपण ही कथा दाखवली, पण पुढच्या वेळेस दुसरी जी लढाई अशी ती आपण दाखवून सेम थीम करू शकतो, जे डेकोरेशन यूज करू शकतो.
हां, करू शकतो.
त्यातून एक काय होणार आहे की आपल्या नवीन पिढीला महाराजांचा इतिहास परत एकदा समजेल, बघायला भेटेल. आणि 10 दिवस असल्यामुळे बरेचसे लोक येतील. आणि हा जो सेट जर तुम्ही घेतलात, पुढच्या वर्षी तुम्ही सिंहगड दाखवू शकता, सिंहगडावरची लढाई दाखवू शकता, बरेच वेगवेगळ्या प्रकारचे जे लढाई होत्या बऱ्याचशा झाल्यात त्या आपण दाखवू शकता.
सिंहगड दाखवू शकतो. आणि आपल्याकडं गौरी पण आहेत, गौरीची बाळं आहेत.
ओके, राईट,
ही गौरीचे मुखवटे आहेत, POPचे पण आहेत, फायबरचे पण आहेत, दोन्हीमध्ये.
ओके, राईट, दोन्हीमध्ये आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही तुम्हाला वृक्ष दाखवणार आहोत आता, यांच्याकडेच भेटणार आहे, संपूर्ण पुण्यात कुठे नाही भेटणार ते म्हणजे वृक्ष, राईट.
हे सगळ्यात लहान आहे, हे 250 रुपयाचं आहे.
तर काय काय आहेत म्हणजे? Okay, राईट,
मग 350 वालं आहे, त्यानंतर त्यापेक्षा थोडं मोठं आहे 450 वालं, मग हे 550 वालं आहे, मग 650 आणि सगळ्यात मोठं हे झाड आहे, मग ते 700 रुपयाला आहे.
ओके, राईट, ओके, ओके, 700 रुपयाला आहे. आणि ह्याच्यात आपल्याकडे बरेचसे पीस आहेत, डिलिव्हरी होते.
हो,
आणि मेन म्हणजे तुम्हाला एक मूर्ती, ओके, चिमण्या पण भेटणार त्यामध्ये.
चिमण्या वगैरे पण आहेत आपल्याकडे.
क्या बात आहे. म्हणजे सेट्स बनवायचे असेल तर खूप सुंदर संकल्पना आहे.
हो हो.
जसं आपण इथे मोरही पाहिला होता, प्लस इकडे बघू शकता श्री स्वामी समर्थ त्यांच्या मूर्त्याही आहेत आणि त्यात साईजेसही असतील.
साईज पण आहेत
ओके, तर आणखी कुठल्या मूर्त्या असणार आहेत आपल्याकडे म्हणजे?
आपल्याकडे. आता हे सगळे आर्टिकल्स मधले आहेत, हे सगळं फायबर, हो, गिफ्टेड आहे ते.
ओके, म्हणजे आपण गिफ्ट करू शकतो म्हणजे. ओके, राईट. तर बघू शकता मित्रांनो, हे गिफ्टसाठी तुम्ही यूज करू शकता आणि खूप सुंदर आहेत.
हो, आणि हे पेन स्टँड आहे, खूप छान पेन स्टँड आहे.
ओके, तर बघू शकता मित्रांनो, खूप सुंदर म्हणजे हे आपलं 12ही महिने चालू असतं, त्यामुळे तुम्हाला इकडे बरेचसे कस्टमाइज म्हणजे मूर्त्या वगैरे बघायला भेटणार नाही. हे पेन स्टँड आहे, खूप सुंदर आहे.
हे पेन स्टँड आहे. हे छोट्या साईजमध्ये आणि ते मोठ्या साईजमध्ये.
ओके, मोठ्या साईजमध्ये आहे. प्लस गणपती बाप्पांच्या मूर्त्या, विविध प्रकारचे डेकोरेशन. मेन म्हणजे सर्वात महत्त्वाचे म्हणजे आदिशक्तीची मूर्ती ही महादेवाची, ती अवेलेबल आहे इकडे. प्लस आपण जे पाहिले होते नवनाथ महाराजांचे डेकोरेशन, तेही इकडे आहेत. हे संत गोरा कुंभार,
हो, ते संत गोरा कुंभार आहेत, ज्ञानेश्वर महाराज आहेत, बाळू मामा आहे,
प्रभू श्रीराम आहेत, बाळूमामा आहेत, ज्ञानेश्वर महाराज आहेत, शिवाजी महाराज आहेत, विठ्ठल रुक्माई.
शिवाजी महाराज आहे, विठ्ठल रुक्मिणी आहे,
प्लस आपण बघू शकतो शिवाजी महाराजांची आणखी एक मूर्ती आहे. मेन म्हणजे प्रभू श्रीराम, सरस्वती माता.
श्रीपाद श्रीवल्लभ,
ओके,
हे नरसिंह सरस्वती,
नरसिंह सरस्वती, प्लस आपले शंकर महाराज.
शंकर बाबा.
राईट, इथे बघू शकता त्यांच्या छोट्या मूर्त्याही आहेत. प्लस श्री दत्त, स्वामी समर्थ, ह्या संपूर्ण मूर्त्या आहेत. तर आपल्या इकडे जे शोरूमचं, ओके, सावतामाळी, राईट.
हे सावता माळी आहेत.
तर आपले हे जे शोरूमचं टायमिंग आहे तो काय असतो म्हणजे इकडे यायचं असेल तर?
सकाळी 10 ते संध्याकाळी 10 पर्यंत आत्ता तरी चालू आहे.
ओके, मग जसे गणपती आगमन जवळ येईल तेव्हा कंटिन्यू रात्रभर.
चालू राहते हो.
राईट. तर मित्रांनो इकडे आणखी बरेचसे सेट्स आहेत, नंबर मेन्शन आहे जिथे तुम्हाला खूप डिटेलमध्ये माहिती भेटेल किंवा तुम्ही लोकेशन मेन्शन केलं तिथे डायरेक्टली येऊन व्हिजिट करू शकता, तुमचे आवडते सेट्स डेकोरेशन घेऊन जाऊ शकता. तसंच मी बोललो इथे 70+ आहे, तर इथे मला आणखी एक दिसला जो की आहे वटपौर्णिमा, तो पण सेट आहे आणि तोही मुव्हिंगमध्ये आहे.
वटपौर्णिमा सेट आहे.
तर लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि गोरा कुंभार मटका भंडार इथे व्हिजिट करा. धन्यवाद. जय गणेश.
नमस्कार.